नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. तुळजापूर विधानसभा मतदारसंघात आता होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांची एवढी बहु एवढी मोठी गर्दी आहे की मग या मतदारसंघातून किती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात राहतील आणि <clears throat> प्रशासनाला किती ईव्हीएम मशीनची व्यवस्था करावी लागेल याकडं सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. कारण या मतदारसंघातून <clears throat> तसं महायुती आणि महाविकास आघाडीचा आपण विचार केला तर महाविकास आघाडीला हा मतदारसंघ काँग्रेससाठी सोडावा लागणार आहे, तर महायुतीत या मतदारसंघातून सध्या विद्यमान आमदार असलेले राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांच्यामुळं हा मतदारसंघ महायुतीला <clears throat> भाजपला सोडावा लागणार आहे. पण दोन्ही आघाडी आणि महायुतीमध्ये जे त्यांचे घटक पक्ष आहेत त्यांना या मतदारसंघातूनच आपला उमेदवार उभा करायचा आहे अशी त्यांची आज तरी ठाम भूमिका आहे. मग त्यात <clears throat> Rashtrawadi महा महाविकास आघाडीचा ह्याच्यात आपण पाहिलं पाहिलं तर महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे पक्षाचे नळदुर्गचे मूळ रहिवासी, मुंबईत राहून त्यांचा उद्योग व्यवसाय करणारे, काही काळ तुळजाभवानी साखर कारखाना चालवण्यास घेणारे असे अशोक जगदाळे यांनी अगदी <clears throat> या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी घेणारच आणि लढवणारच अशा यानं शड्डू ठोकलेले आहे. त्यांच्याबरोबरच याच पक्षाचे <clears throat> Sanjay मामा निंबाळकर आणि आणखी एक दोघं यांनाही याच मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे स्वप्न पडत आहे आणि ती स्वप्न साकार करण्यासाठी त्यांचेही प्रयत्न सुरू आहे. महा महाविकास आघाडीतीलच घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला बाळासाहेब ठाकरेंची जी स्वप्न त्यांनी स्वप्न पाहिलं होतं की तुळजापूरमध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये भाज आपला <clears throat> आपला भज भगवा ध्वज फडकवायचा, मग त्यासाठी त्यांचेही प्रयत्न सुरू होत आहेत आणि त्यांनाही ही जागा हवी आहे. त्यांच्याकडून श्यामल वडणीताई, धाराशिवचे माजी नगराध्यक्ष, शिवसे शिवसेना पक्षाचे उपसंपर्क प्रमुख असलेले मकरंद उर्फ रणुराजे निंबाळकर, त्यानंतर तुळजापूर तालुक्यातील असे बरेच नेते ह्याही पक्षाकडून या मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. आणि भाजपतून जरी राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील हे तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार, भाजपचे विद्यमान आमदार असले तरी या मतदारसंघातून ॲडव्होकेट काळे, ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड, रामदासजी कोळगे, स्वतः राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील आणि अजून एक दोघ जण यांना विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. तसा हा पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ आहे असं काँग्रेस मानते. आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत येथून काँग्रेसचे उमेदवार म्हणून मधुकररावजी चव्हाण हे विजयी झाले होते. एकोणीसला मात्र त्यांचा पराभव झाला. तरीही या मतदारसंघातून काँग्रेसनं आपणालाच ही जागा मिळावी यासाठी जोरकस असे प्रयत्न सुरू केले आहेत. आणि एकंदरीत जो महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला आहे त्या फॉर्म्युलेच्या ह्याच्यातून हा मतदारसंघ काँग्रेस पक्षासाठीच सोडावा लागणार हेही निश्चित आहे. त्यामुळंच ऐंशीचं वय पार केल्यानंतरही आजही त्यांचे पुत्र कुठल्याही पक्षात गेले असतील किंवा काय असतील, पण मधुकरराव माजी या मतदारसंघातील माजी आमदार, माजी राज्याचे कॅबिनेट मंत्री असलेले मधुकरराव चव्हाण हे आजही त्या मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहे. त्याचबरोबर विद्यमान काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष असलेले, काही काळ जिल्हा परिषद धाराशिवचे अध्यक्ष राहिलेले धीरज पाटील यांच्याबरोबर या दोघांबरोबरच जवळपास आठ ते दहा जण काँग्रेसकडून पण या मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहे. त्यामुळे मग नेमकं काय होणार, काय होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं की जवळपास गेल्या वीस वर्षापासून कुठलाही पक्षात प्रवेश केला नाही असं अपवाद सापडणार नाही असे देवानंद भाऊ रोचकरी पण याही वेळी विधानसभेच्या निवडणूक आखाड्यात उतरण्यासाठी उत्सुकता आहे. त्यामुळे आता पुढं काय घडतं काय नाही हे आपण पाहतच राहणार आहोत. तुर्तास एवढंच, धन्यवाद.